जय श्रीराम. मी अमोल कोते पाटील आणि Bharat News मध्ये आपलं स्वागत आहे. सोशल मीडिया हे असं माध्यम आहे जिथे बातमी वाऱ्यासारखी पसरते, पण कधी कधी याच वाऱ्यासोबत अफवांची पेवही फुटते. गेल्या दोन दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात आणि सोशल मीडियावर एक स्क्रीनशॉट तुफान व्हायरल होत आहे. हा स्क्रीनशॉट आहे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या Wikipedia पेजचा. दावा केला जात होता की अजित पवारांच्या निधनाची बातमी अधिकृत होण्यापूर्वीच Wikipedia वर कशी काय आली? हा घातपात होता की कोणता मोठा कट? आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण यामागचं धक्कादायक पण तांत्रिक सत्य उलगडणार आहोत. मित्रांनो, अठ्ठावीस जानेवारीची ती सकाळ महाराष्ट्रासाठी धक्कादायक ठरली. बारामतीजवळ झालेल्या एका दुर्दैवी विमान अपघातात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निधन झाले. ही घटना साधारणपणे सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी घडली. त्यानंतर बचाव कार्य आणि प्रशासकीय सोपस्कार पार पडल्यानंतर सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास त्यांच्या निधनाची अधिकृत बातमी सर्व प्रसारमाध्यमांवर झळकली. पण खरी खळबळ उडाली ती सोशल मीडियावरील एका स्क्रीनशॉटमुळे. अनेकांनी असा दावा केला की सकाळी दहा वाजताच्या निधनाची बातमी आली ती Wikipedia वर त्याच दिवशी पहाटे चार वाजता अपडेट झाली होती. मग प्रश्न असा उपस्थित झाला की अपघाताच्या सहा तास आधीच Wikipedia ला हे कसं माहीत होतं? आता आपण वळूया या मागच्या खऱ्या विज्ञानाकडे आणि तांत्रिक बाबीकडे. कोणत्याही अफवेला बळी पडण्यापूर्वी टाइम झोन ही संकल्पना समजून घेणं गरजेचं आहे. Wikipedia हे एक जागतिक व्यासपीठ आहे. Wikipedia स्वतःच्या सिस्टीममध्ये वेळेची नोंद करण्यासाठी यू टी सी म्हणजे युनिव्हर्सल कोऑर्डिनेट टाइमचा वापर करतं. या उलट आपण भारतात I S T म्हणजे इंडियन स्टँडर्ड टाइम वापरतो. भारत हा ग्रीनिच मीन टाइम किंवा यू टी सी पेक्षा पाच तास तीस मिनिटे पुढे आहे. जेव्हा सकाळी नऊ वाजून एकोणसाठ मिनिटांनी एखाद्या युजरने अधिकृत बातमी मिळाल्यावर Wikipedia वर ती अपडेट केली, तेव्हा Wikipedia च्या सर्व्हरने त्या वेळेची नोंद त्यांच्या जागतिक वेळेनुसार केली. भारतीय वेळ होती सकाळी नऊ वाजून एकोणसाठ मिनिटे वजा पाच तास तीस मिनिटे म्हणजे पहाटे चार वाजून एकोणतीस मिनिटे. म्हणजेच ज्या युजरने सकाळी दहा वाजता माहिती टाकली ती Wikipedia च्या रेकॉर्डमध्ये पहाटे साडेचार अशी दिसू लागली. हा कोणताही चमत्कार नाही, तर केवळ दोन देशांमधील वेळेचा तांत्रिक फरक आहे. इतकंच नाही तर काही स्क्रीनशॉट्समध्ये असंही दिसलं की सत्तावीस जानेवारीलाच त्यांच्या उपमुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ संपल्याची नोंद होती. पण लक्षात घ्या, Wikipedia हे ओपन सोर्स आहे, म्हणजेच कुणीही तिथे जाऊन माहिती एडिट करू शकतं. काही खोळसाळ लोकांनी किंवा केवळ तर्क लावून काहींनी आधीच एडिट करण्याचा प्रयत्न केला होता, ज्याचा वास्तवाशी संबंध नव्हता.
थोडक्यात सांगायचे तर अजित पवार यांच्या अपघाताबाबत Wikipedia वर जी माहिती आधी दिसली तो कोणताही कट नसून निव्वळ तांत्रिक अज्ञानातून पसरलेली अफवा आहे. तंत्रज्ञान समजून न घेता जेव्हा आपण स्क्रीनशॉट फॉरवर्ड करतो तेव्हा समाजातील भीती आणि गोंधळ अधिक वाढतो. त्यामुळे भारत न्यूजच्या माध्यमातून आमचं आव्हान आहे की अशा कोणत्याही कॉन्स्पिरसी थिअरीजवर विश्वास ठेवण्यापूर्वी तांत्रिक बाजू तपासून पहा. सत्य हे नेहमी पुराव्यांवर आधारित असतं, अफवांवर नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच सत्य पडताळणीसाठी आणि ताज्या घडामोडींसाठी भारत न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा सत्य मांडणारा आपला हक्काचा चॅनल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.